आता आपण आहोत पद्मावती माचीवरील पद्मावती मंदिराजवळ. असे सांगितले जाते, शिवाजी महाराजांनी मुरुंबदेव डोंगराचे राजगड असे नामकरण केल्यानंतर येथील पद्मावती देवी मंदिराची स्थापना केली होती. मंदिराच्या आतमध्ये लाकडी सभामंडप असून समोरच आपल्याला दिसते पद्मावती देवीची मूर्ती. पद्मावती देवीच्या नावावरूनच या माचीला पद्मावती माची असे नाव दिले गेले. त्याचबरोबर असे म्हणतात, मंदिरातील ही मुख्य पूजेची मूर्ती भोरच्या पंत सचिवांनी स्थापन केलेली आहे आणि बाहेर असणारी उजवीकडील मूर्ती ही खुद्द शिवाजी महाराजांनी स्थापन केलेली आहे. तसेच दोन मूर्तींच्या मध्ये जो तांदळारूपी दिसतो तर ती आहे पुरातन काळातील आई पद्मावती देवीची मूर्ती.
हो धुआं धुआं गहरा था, घना सा अंधेरा था, तूने उसमें रोशनी भरी है।